राजुरा तालुक्यातील सास्ते गावात मंगळवारी दुपारी सुमारे अडीच वाजताच्या सुमारास हृदयद्रावक घटना घडली. क्षुल्लक कारणातून वाद झाला आणि मोठ्या भावाने लहान भाऊचा खून केला आणि घटनास्थळावरून फरार झाला. परंतु राजुरा पोलिसांनी लगेच पाळत ठेवून तेलंगणात पळ काढताना कागजनगर येथून आरोपीस अटक केली. सास्ती वार्ड क्रमांक एक मधील भवानी चौकात राहणाऱ्या मारुती भिवनकर आणि दत्तू भिवनकर हे दोघे भाऊ असून घरगुती कारणातून सकाळपासूनच शाब्दिक वाद सुरू होता. दुपारी दोनच्या सुमारास दोघेही भाऊ दारू पिले आणि परत वादावादी सुरू झाली. रागाच्या भरात आरोपी दत्तू भिवनकर याने मारुती भिवनकर यांच्या डोक्यावर लाकडी दांडुक्यांनी जोरदार प्रहार केला. मार जोराचा असल्याने तो जागीच मृत झाला. घटनेची माहिती राजुरा पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मारुतीची हत्या केल्यानंतर दत्तू घटनास्थळावरून फरार झाला. त्याचा मागोवा घेत असता रात्री तेलंगणातील कागजनगर येथून पोलिसांनी अटक केली आणि राजुरा पोलीस ठाण्यात आणले. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस निरीक्षक सुनील परतेकी, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत पवार, सहाय्यक निरीक्षक सुवर्ण काळे, उपनिरीक्षक गोविंद चाट, पांडुरंग हाके, भीष्मराज सोरते, हवालदार संदीप बुरडकर, अविनाश बांबोळे, महेश बोंडगुळवार, रवी दुबे यांनी केली.